बातमी आहे बारामतीमधून. बारामतीमध्ये रस नाही या अजित पवार यांच्या वक्तव्यावर शरद पवार यांनी आता प्रतिक्रिया दिलेली आहे. अजित पवार यांच्या मनात नक्की काय आहे हे मला माहिती नाही असं पवार म्हणाले.
देऊया, शेवटी काही लोकशाही आहे. मला तर फार काही त्याच्यामध्ये रस नाही आहे, कारण मी 7-8 निवडणुका केलेल्या आहेत. त्याच्या संदर्भामध्ये जर आमच्या जनतेचा तसा कल असेल कार्यकर्त्यांचा, तर पार्लमेंटरी बोर्डामध्ये जरूर तोही विचार केला जाईल.
असं आहे की प्रत्येक व्यक्ती जे सार्वजनिक जीवनात आहे, राजकारणात आहे, निवडणुकीला सामोरं जाण्याची भूमिका त्यांनी बजावलेली असते. त्यांना आपला निर्णय घ्यायचा अधिकार आहे. त्यांना जिथं अनुकूल वातावरण वाटत असेल तिथं जनरली करतात. आता यांच्या मनात नक्की काय मला माहिती नाही.